तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, सकाळच्या मित्रांनो आठ वाजून वीस मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन असे ब्लूचिप स्टॉक सांगणार आहे, ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून येत्या काही दिवसांमध्ये तुम्ही एक चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी कमवू शकता. आणि मित्रांनो, हे जे काही स्टॉक्स आहेत ते सगळेच्या सगळे ब्लूचिप स्टॉक्स आहेत, म्हणजे मोठ्या कंपनीज आहेत मित्रांनो. निफ्टीमधल्या सगळ्यात मोठ्या कंपन्यांपैकी ह्या कंपनीज आहेत. सो आता सध्या ह्या कंपनीमध्ये खूप चांगली करेक्शन आलेली आहे आणि चांगला रिटर्न आपण कमवू शकतो. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. कारण मित्रांनो, डिसेंबर महिन्यानंतर काय होईल, दोन हजार पंचवीसचं नवीन पर्व या ठिकाणी चालू होईल आणि मित्रांनो डिसेंबर महिन्यापर्यंत ह्या चॅनलवर मला एक लाख सबस्क्रायबर करायचे आहेत, असं चॅलेंज मी ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. अर्थातच तुम्हाला थोडंसं मित्रांनो हे गमतीदार वाटत असेल की बाबा इतक्या कमी पिरियडमध्ये इतके गेन आपण कसे करू, पण मित्रांनो बघा, मी तर चॅलेंज घेतलेलं आहे. आता जे काही आहे ते तुमच्या हातात आहे, युनिव्हर्सच्या हातात आहे, ईश्वराच्या हातात आहे. आता ह्यामध्ये माझी मदत कशी करायची हे तुम्ही ठरवा. ओके, सो खरे मराठी बांधव असाल सो डेफिनेटली या चॅनलला सबस्क्राईब करून आपला सपोर्ट नक्की दाखवा. सो मित्रांनो, चला आता जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, आपण चर्चा करणार आहोत त्या स्टॉकबद्दल ज्याचं नाव आहे Reliance इंडस्ट्रीज लिमिटेड. काही दिवसांआधी वन रेशो वनचा बोनस आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेला आहे आणि बाराशे चौसष्ट रुपयावरती मित्रांनो सध्या हा स्टॉक ट्रेड करत आहे. जर तुम्ही बघितलं तर इंट्राडेमध्ये काल एक चांगली तेजी आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. तीन ते साडेतीन टक्क्यांची तेजी इंट्राडेमध्ये ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अर्थातच बघा मित्रांनो, काल मार्केटमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळाली. कारण बघा, त्याचं एक सगळ्यात मोठं कारण असं आहे की जे काही ग्लोबल मार्केट्स होते त्याच्यामध्ये जे काही संकेत होते थोडेसे पॉझिटिव्ह होते. त्याचसोबत मित्रांनो जो काही अनएम्प्लॉयमेंट डेटा वगैरे जो आलेला आहे यू एस मार्केटमधून तो थोडासा पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यामुळे आपल्या मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला एक तेजीचं माहोल ह्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये इलेक्शनचे रिझल्ट्स आहेत, त्याचाही थोडासा परिणाम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. अर्थातच हे जे काही इलेक्शन्स आहेत मित्रांनो ते छोटे इलेक्शन्स आहेत, पण तरीसुद्धा मार्केटला तर फक्त एक फक्त एक रिझन हवं असतं जे मार्केटवर काय करेल त्याचा परिणाम दाखवेल. आता मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर हा स्टॉक मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने करेक्ट झालेला आहे. Reliance इंडस्ट्रीज मित्रांनो तुम्ही म्हणू शकता की स्टॉक मार्केटचा एक हत्ती आहे. आत्तापर्यंत मित्रांनो टॉपपासून जी काही घसरण आलेली आहे ती एकवीस टक्क्यांची घसरण ऑलरेडी ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सध्या मला असं वाटतं की एका चांगल्या सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो ट्रेड करतोय, त्यामुळे थोडासा हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायला सुरुवात करू शकता. येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला एक हंड्रेड पर्सेंट चांगले रिटर्न्स या ठिकाणी मिळणार आहेत. कारण बघा, एक मोठी कंपनी आहे, एक चांगली रिलायबल कंपनी आहे आणि एक ब्लूचिप कंपनी आहे. निफ्टीमध्ये जे काही वेटेज आहे मित्रांनो ते बारा टक्क्यांचं वेटेज आहे ह्याचं, त्यामुळे मित्रांनो ह्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. आणि जर हा स्टॉक तुम्हाला आणखीन खालच्या लेवलला मिळत असेल सो डेफिनेटली हा तुम्ही ॲव्हरेजसुद्धा करू शकता. स्टॉकमध्ये मित्रांनो जर फंडामेंटलचा जर तुम्ही विचार केला आणि क्वार्टरली रिझल्टचा विचार केला तर क्वार्टरली रिझल्टसुद्धा मित्रांनो खूप चांगले होते. सप्टेंबर क्वार्टरमध्ये मित्रांनो जो काय ऑपरेटिंग प्रॉफिट होता तो सुद्धा चांगला होता. त्याचबरोबर मित्रांनो नेट प्रॉफिट जो आहे तो ह्या ठिकाणी वाढून आलेला होता. म्हणजे एकंदरीत फंडामेंटल्समध्ये सुद्धा मित्रांनो काहीही गडबड नाही आहे. म्हणजे स्टॉकमध्ये मित्रांनो जी काही घसरण आपल्याला पाहायला मिळते ती फक्त आणि फक्त ग्लोबल सेंटिमेंट्समुळे आपल्याला घसरण पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, हा स्टॉक मित्रांनो सध्या बाय करू शकता. एकदा एका चांगल्या लेवलवरती हा स्टॉक तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतो.
तर मित्रांनो, जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव आहे हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड. अर्थातच मित्रांनो, एफ एम सी जी सेक्टरची किंग मानली जाणारी मित्रांनो ही कंपनी आहे. करंट रेट जर मित्रांनो तुम्ही ह्या कंपनीचा बघितला, दोन हजार चारशे चाळीस रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राइस ह्या ठिकाणी काय करते सध्या ट्रेड करत आहे. जर लॉंग टर्ममध्ये मित्रांनो बघितलं तर खूप चांगले रिटर्न्स कंपनीने दिलेले आहेत आणि टॉपपासून आतापर्यंत जर तुम्ही घसरण ह्या ठिकाणी पाहिलेत, ऑलमोस्ट मित्रांनो स्टॉक ह्या ठिकाणी एकोणीस टक्के पडलेला आहे. म्हणजे तुम्ही एकोणीस पॉईंट त्रेचाळीस टक्के पण तुम्ही एक वीस टक्के हा स्टॉक घसरलेला आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. सो मित्रांनो बघा, एफ एम सी जीमधली सगळ्यात मोठी ही कंपनी आहे मित्रांनो आणि तुम्ही असं म्हणू शकता की ज्यावेळी तुम्ही मार्केटमध्ये जाल काहीही F M C G products खरेदी करण्यासाठी, म्हणजे कॉस्मॅटिक्स असतील, त्यानंतर मित्रांनो तुमचं जे काही मित्रांनो other F M C G products आहेत, ओके, हाऊस क्लिनिंगचे वगैरे, ओके, त्यापैकी पाच प्रोडक्ट्सपैकी मित्रांनो तीन प्रोडक्ट्स ह्याच कंपनीचे असतील. सो मार्केट शेअर किती मोठा आहे या कंपनीचा ह्यावरूनच तुम्हाला ह्या ठिकाणी कळालं असेल. इंट्राडेमध्ये जर मित्रांनो काल तुम्ही बघितलं तर मार्केट सुधारल्यानंतर एक साधारणतः अडीच टक्क्यांची तेजी ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि सध्या एका चांगल्या सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो ट्रेड करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो बघा, आता ह्या ठिकाणी क्वार्टरली रिझल्ट्सचा जर तुम्ही विचार केला तर मी तुम्हाला मागच्या वेळी एकदा सांगितलं होतं की एफ एम सी जी ज्या कंपन्या आहेत ज्यांचे क्वार्टरली रिझल्ट्स आता खराब लागलेले आहेत त्याचं एकमेव कारण आहे मित्रांनो की बाबा सध्या दिवाळी झालेली आहे, ओके, आणि दिवाळीमध्ये काय होतं जनरली एफ एम सी जी प्रोडक्टची जी काही डिमांड असते ती खूप जास्त असते. त्याचा जो काही मित्रांनो इम्पॅक्ट आहे तो सप्टेंबरच्या क्वार्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. तो आता कधी मिळणार मित्रांनो, ज्यावेळेला डिसेंबर क्वार्टरचे रिझल्ट्स येतील तेव्हा आपल्याला तो इम्पॅक्ट ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. सो मित्रांनो बघा, डिसेंबर क्वार्टरमध्ये ह्याची सेल्स मित्रांनो आपल्याला एकदम वाढलेली दिसेल, त्याचबरोबर मित्रांनो त्याचे प्रॉफिटसुद्धा आपल्याला एकदम वाढलेले दिसतील. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये एक चांगला अपसाईड मोमेंटम येऊ शकतो असं मला सध्या तरी वाटतंय. त्यामुळे सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो तो लॉंग टर्मसाठी किंवा एक साधारणतः तीन ते चार महिन्यांसाठी तुम्ही हा स्टॉक डेफिनेटली खरेदी करू शकता. तुम्हाला एक चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळू शकतील मित्रांनो. एक ब्लूचिप स्टॉक आहे, डोळे झाकून तुम्ही ह्या ठिकाणी हा स्टॉक बाय करू शकता. तर मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक माझ्या रडारवरती आहे त्याचं नाव आहे एशियन पेंट्स लिमिटेड. अर्थातच मित्रांनो खूप चांगली कंपनी आहे आणि एफ एम सी जी सेक्टरमधली मित्रांनो पेंट सेक्टरमधली खूप चांगली ह्या ठिकाणी कंपनी आहे. आत्तापर्यंत हजारो टक्क्यांचे रिटर्न्स या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. इंट्राडेमध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो काल दोन हजार चारशे एकोणसत्तर रुपये पंच्याहत्तर पैशांवरती ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसते आणि इंट्राडेमध्ये मित्रांनो जर तुम्ही तेजी जर ह्यामध्ये बघितलीत एक पॉईंट एकाहत्तर टक्क्यांची ह्या ठिकाणी तेजी होती आणि आत्तापर्यंत जर तुम्ही मित्रांनो टॉपपासून बघितलं तर टॉपपासून खूपच चांगली ह्या ठिकाणी घसरण स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ऑलरेडी मित्रांनो सव्वीस टक्क्यांची घसरण स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एशियन पेंटसारखा स्टॉक इतका पडू शकतो ह्याविषयी मला बिलकुलसुद्धा मित्रांनो विश्वास नव्हता, पण ह्याचं कारण काय आहे हे मी तुम्हाला थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो रशिया आणि युक्रेनचं जे काही वॉर चालू आहे सध्या, म्हणजे जे काही युद्धजन्य परिस्थिती सध्या चालू आहेत त्याच्यामुळे असं झालेलं आहे की क्रूड ऑइलचे दर ह्या ठिकाणी वाढतात. कारण तुम्हाला तर माहीतच आहे की ज्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती होते त्यावेळेला क्रूड ऑइलचे दर मित्रांनो ह्या ठिकाणी खूप झपाट्याने वाढतात. त्याच्या कारणाने होतं काय, असे जे काही पेंट सेक्टरचे स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये खूप आपल्याला घसरण पाहायला मिळते. कारण बघा बर्जर पेंट, एशियन पेंट्स ह्या अशा कंपनीज आहेत त्यांचं जे काही प्रोडक्ट आहे पेंट ते बनतं मित्रांनो क्रूड ऑइलपासून, म्हणजे रॉ मटेरियल मित्रांनो ह्यांचं क्रूड ऑइल आहे आणि क्रूड ऑइलचे दर वाढल्यामुळे कच्च्या मालाचे जे काही दर आहेत त्यांच्यासाठी वाढलेले आहेत, त्याच्यामुळे ह्यांच्या प्रॉफिट मार्जिनवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये आपल्याला इतकी मोठी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
जोपर्यंत मित्रांनो ही युद्धजन्य परिस्थिती शांत होत नाही तोपर्यंत ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला एक मोठी मोमेंटम ह्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. पण मला असं वाटतंय की लवकरच कदाचित ही जी काही परिस्थिती आहे मित्रांनो ती ह्या ठिकाणी शांत होऊ शकते आणि हा स्टॉक मित्रांनो एका चांगल्या लेवलवरती आपल्याला मिळतोय. त्यामुळे हा स्टॉक तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आता ग्रॅब करायला सुरुवात करू शकता. डेफिनेटली जितक्या खालच्या रेटवरती हा स्टॉक तुम्हाला मिळेल तुम्ही थोडं थोडं ह्यामध्ये बाईंग करा, पण ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो थोडंसं बाईंग कमी करा. Reliance मध्ये आणि हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये तुम्ही जास्त बाईंग करू शकता, पण ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो थोडीशी बाईंग तुम्ही करा, जास्त बाईंग करू नका, कारण सध्या युद्धजन्य परिस्थितीमुळे हा स्टॉक अजून किती खाली जाईल हे आपण सांगू शकत नाही. अर्थातच फंडामेंटली मित्रांनो स्ट्रॉंग स्टॉक आहे, पण तरीसुद्धा मित्रांनो आपल्याला थोडीशी सावधगिरी बाळगणे ह्या ठिकाणी गरजेचं आहे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.